हिंगोली ते सेनगाव रास्ता रोको आंदोलन. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. पाहुयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. हिंगोली तालुक्यातील घोटादेवी येथे हिंगोली ते सेनगाव या रोडवर घोटापाटी या ठिकाणी धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणीसाठी रास्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. यावेळी केंद्र सरकार आणि राज्य सरकारला धनगर समाजाने इशारा दिलेला आहे, जोपर्यंत धनगर समाज बांधव हा शांत आहे तोपर्यंत धनगर एस टी आरक्षण अंमलबजावणी राज्य सरकारने करावी, अन्यथा धनगर समाज यानंतर महाराष्ट्र राज्यामध्ये केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारच्या कुठल्याही मंत्र्यांना या देशामध्ये फिरू देणार नाही, असा इशारा धनगर समाज युवा मल्हार सेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे आणि घोटादेवी येथील सकल धनगर समाज बांधव उपस्थित होते. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Ajinkya Maharashtra News. सोबत सिकंदर पठाण, सेनगाव, हिंगोली.
जिल्ह्यातील सेनगाव ते हिंगोली या हवे रोडवर धनगर समाज बांधवांच्या वतीनं एस टी आरक्षण संदर्भामध्ये या ठिकाणी संविधानिकपणे या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन करण्यात आलेलं आहे. आज आम्ही हे शांततेत आंदोलन करतो. पोलीस प्रशासनाला सुद्धा त्या पद्धतीनं सहकार्य करून या ठिकाणी शांततेत आम्ही हा रस्ता रोको आंदोलन पार पाडलेला आहे. पण याच्या समोर जर धनगर समाजाच्या एस टी आरक्षणाची अंमलबजावणी तातडीनं नाही झाली तर धनगर समाज बांधव हा हातात कुऱ्हाड आणि खांद्यावर घोंगडी घेऊन या महाराष्ट्रातील या राज्य सरकार आणि केंद्र सरकारला कुठल्याही परिसरामध्ये फिरू देणार नाही, हे राज्य सरकारनं विसरता कामा नये. कारण दोन हजार चौदा मध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांनी धनगर समाजाला शब्द दिला होता, जर केंद्रात आणि राज्यात बीजेपीची सत्ता आली तर पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही धनगर समाजाला आरक्षण देऊ. पण अद्यापही या ठिकाणी धनगर समाजाला त्या ठिकाणी एस टीचं आरक्षण व त्यांचा जी आर काढला गेलेला नाही. आम्ही कुणाच्या ताटातलं मागत नाही किंवा आमचा तो हक्क आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेमध्ये धनगड झालेला आहे, फक्त धनगर आजचं धनगड झालेलं आहे. कारण एकतर महाराष्ट्र शासनानं तो घटनेमधला त्या ठिकाणी वाक्य बदलावं, त्याची दुरुस्ती करावी. धनगड या महाराष्ट्रामध्ये नाही, या राज्यामध्ये धनगड हा अस्तित्वात नाही. जर धनगड अस्तित्वात नाही तर मग धनगर संपुष्टात आणावा आणि धनगडच आहे याचा उल्लेख महाराष्ट्र शासनानं लवकर करावा. जर धनगड नाही तर मग धनगड आला कुठून? या महाराष्ट्रामध्ये फक्त धनगरच समाज बांधव आहे, धनगड या ठिकाणी कुठल्याही पद्धतीचा नाही. कारण गोपीचंद पडळकर साहेबांनी आणि उत्तमराव जानकर साहेबांनी पूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये तहसीलदार आणि जिल्हाधिकाऱ्याच्या माध्यमातून धनगड नावाची नोंद कुठल्या कुठल्या तहसीलमध्ये आहे, तर ही धनगड नावाची नोंद महाराष्ट्रामध्ये कुठेही सापडलेली नाही. मग धनगड नाही तर मग फक्त धनगरच आहे हे वाक्य आपण तातडीनं केंद्र सरकार आणि राज्य सरकारनं त्या ठिकाणी तयार करून धनगर समाजाचा जी आर आणि त्याची अंमलबजावणी तातडीनं केली पाहिजेत. अन्यथा कारण धनगर समाज हा खूप मोठ्या संख्येनं आहे. धनगर समाज रानमाळामध्ये राहतो, रात्रंदिवस लांडग्या संघ, वाघा संघ, कोल्ह्या संघ झुंज करतो आणि धनगर समाजाला चार पायाच्या लोकांसंग झुंज करण्यासाठी काही वेळ लागत नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये पंच्याहत्तर टक्के धनगर समाज माझा बांधव त्यांचे मावळे म्हणून काम करत होते. तानाजी मालुसरे सारखे, अशोक सम्राट सारखे, अरे या महाराष्ट्रामध्ये या देशामध्ये धनगर समाजाने इतिहास घडवलेला आहे. अठरा पगड जातीला धनगर समाजाने जन्म दिलेला आहे आणि धनगर समाजाला जर तुम्ही डावला डावलीचं काम करसाल तर या केंद्र सरकार आणि महाराष्ट्र सरकारला हा धनगर समाज बांधव चांगल्या पद्धतीनं धडा शिकवल्याशिवाय शांत बसणार नाही. येळकोट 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 येळकोट, आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं, असा कसा देत नाही, असा कसा देत नाही, येळकोट येळकोट.
आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं,
कोण म्हणते
ते देत नाही.
कोण म्हणते देत नाही.